नमस्कार, ॲग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत. आपण ऐकताय मार्केट बुलेटिन, ज्यात असतात शेतमालाच्या मार्केटवर परिणाम करणाऱ्या राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या घडामोडी. सगळ्यात आधी आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आठवड्याच्या पहिल्याच दिवशी काही शेतमालाच्या भावावर दबाव दिसून आला. बाजारातील या घडामोडींची माहिती शेतकऱ्यांना असणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट पॉडकास्टमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. देशातील काही बाजारात तुरीच्या भावात काहीशी नरमाई दिसून आली. त्याचे महत्त्वाचे कारण आहे बाजारातील आवक वाढण्याचा अंदाज. सध्या कर्नाटकातील बाजारात तुरीची आवक वाढलीय. संक्रांतीनंतर देशातील इतरही बाजारात तुरीचे भाव वाढतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. याचा परिणाम भावावर दिसून येतोय. त्यामुळे तुरीच्या भावात क्विंटल मागे तीनशे ते चारशे रुपयांची नरमाई दिसून आली. सध्या तुरीचे भाव आठ हजार तीनशे ते नऊ हजारांच्या दरम्यान आहेत. पण तुरीला यंदा घटलेले उत्पादन, स्टॉकिस्टची खरेदी आणि सरकारची बाजारभावाने खरेदीचा आधार आहे. त्यामुळे तुरीच्या भावात पुन्हा सुधारणा होऊ शकते असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावातील नरमाई कायम आहे. सोयाबीनचे भाव आजही बारा पॉईंट सव्वीस डॉलर प्रतिबुशेल्सवर होते, तर सोयाबीन आजही तीनशे बासष्ट डॉलरवर होते. आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीन भावावर पुन्हा पुरवठ्याच्या अंदाजामुळे दबाव आहे. देशातील भाव आजही चार हजार पाचशे ते चार हजार सातशे रुपयांवर आहेत. सोयाबीनच्या भावात आलेली नरमाई कायम असल्यानं शेतकरी पॅनिक सेलिंग करताना दिसतायत. याचा दबाव बाजारावर येताना दिसतोय. सोयाबीन बाजारातील आवक कमी झाल्यानंतर सोयाबीनच्या दरातही सुधारणा दिसून येऊ शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील कापसाचे भाव कायम आहेत. बाजारातील होणारी आवक कायम आहे. आजही देशातील बाजारात जवळपास एक लाख ऐंशी हजार गाठींची कापूस आवक झाली होती. त्यापैकी सर्वाधिक आवक तेलंगणात झाली होती. तेलंगणात सीसीआयची खरेदी मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
त्यामुळे बाजारातील आवक जास्त राहिली. तर महाराष्ट्रातील आवकही चांगली आहे. सध्या कापसाची भाव पातळी सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान कायम आहे. बाजारातील कापूस आवक कमी होऊन पुढील महिन्याभरात कापसाच्या भावात सुधारणा होऊ शकते, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मक्याला भावात मागील दोन आठवड्यांमध्ये अनेक बाजारात क्विंटल मागे पन्नास रुपयांची सुधारणा दिसून आली. यंदा साखरेचे उत्पादन कमी होणार असल्याने इथेनॉल निर्मितीवर बंधने आली. धान्यामध्ये मक्याची उपलब्धता बऱ्यापैकी आहे. त्यातच तेल कंपन्यांनी मक्यापासून निर्मित तेलाला प्रोत्साहन दिले. त्यामुळे मक्याच्या भावात वाढ दिसून आली. सध्या मक्याला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपयांचा भाव मिळतोय. यापुढील काळात मक्याला मागणी वाढून मक्याचे भाव आणखीन वाढू शकतात, असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. बाजारातील हिरव्या मिरचींची आवक दिवसेंदिवस कमीच होताना दिसते. बाजारातील आवक कमी असली तरी सणांमुळे मिरचीला चांगला उठाव आहे. त्यामुळे हिरव्या मिरचीचे भाव गेल्या महिन्याच्या तुलनेत क्विंटल मागे तीनशे ते चारशे रुपयांनी वाढले आहेत. सध्या हिरव्या मिरचीला प्रति क्विंटल सरासरी तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांचा भाव मिळतोय. हिरव्या मिरचीची आवक पुढील काळात आणखीन कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हिरव्या मिरचीचे भाव आणखीन सुधारू शकतात, असा अंदाज मिरची व्यापारी व्यक्त करतायत. धन्यवाद. आज इथेच थांबू. ॲग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये उद्या पुन्हा भेटू. शेतीबद्दलच्या सगळ्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. Agrowon डॉट कॉम ला अवश्य भेट द्या.